गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. नवनाथ पारायण. नवनाथ पारायण कथा. नवनाथ पारायणाची सांप्रदायिक पद्धती. साप्ताह सप्ताह पारायण. अध्याय दुसरा. मच्छिंद्र योग शक्ती. मच्छिंद्र तप करीत होता. बारा वर्षे झाली. श्री शंकर व श्री दत्तात्रय त्यावेळी बद्रिकावनात आले होते. त्यांनी त्यांना पाहिले. दत्तांनी त्यांना दर्शन दिले. प्रेमाने विचारपूस केली. स्वतःची ओळख करून दिली. मच्छिंद्राने त्यांच्या चरणी लोटांगण घातले. दत्तांनी त्यांच्यावर कृपा केली. त्याला तपाने क्षीणता आली होती. ती कृपाबळाने दूर केली. अद्वैताचा उपदेश व अनुभव दिला. शंकराने मच्छिंद्राला दर्शन दिले. मच्छीच्या पोटातच आत्मज्ञान कसे मिळाले त्याचे स्मरण दिले. दत्तांना म्हटले, याला सर्व सिद्धींचे सामर्थ्य द्या. दत्तांनी सर्व देवांचे वरदान त्याला देवविले. पंचतत्वांवर विजय प्राप्त करून दिला. नाथ संप्रदाय, मच्छिंद्रनाथ शृंगी, कर्णवेध आदी लक्षणे व संप्रदाय चालवण्याचा अधिकार दिला. पंचतत्व म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. नंतर श्री दत्त व शंकर निघून गेले. बद्रिकाश्रम सोडून मच्छिंद्रनाथ दक्षिणेकडे निघाला. सप्तशृंगी येथे आला. अंबेचे स्तवन करून लोकांना उपयोगी पडेल असे शास्त्र काव्यरूपात लिहून ठेवले असे त्यांच्या मनात आले. पण काव्यस्फूर्ती कोणतेही देव पण काव्यस्फूर्ती कोणते देव देतील? त्याने सात दिवस अनुष्ठान केले. देवीने दर्शन दिले व शाबरी विद्या प्राप्त करावी आणि त्यासाठी एक कठोर साधना करावी असे सांगितले. देवीने त्यांना देवीने त्याला मार्तंड पर्वतावर नेले. तेथे नाग अश्वत्थ वृक्ष होता. तो नाथाच्या मंत्र सामर्थ्याने दृश्य झाला. त्याला सूर्यादी देवता, बावन्न वीर, बारा मातृका इत्यादी होत्या. देवी ब्रह्मगिरीवरील नदीच्या पात्रातील पाणी आणून वृक्षावर सिंचन करण्यास सांगितले व त्या कामातील संकटाची सूचनाही दिली. देवी म्हणाली, नदीच्या पात्रात छोटी छोटी अनेक कुंडे आहेत.
पांढरीच्या वेळी घे व एक एक कुंडात एक एक वेळ टाक. ज्या कुंडातील वेल जिवंत राहील त्या कुंडातील पाण्यात स्नान कर. तसेच त्यातील पाणी एका काचपात्रात भरून घे व ते या वृक्षावर सिंचन कर. स्नान केल्यास की तुला मूर्छा येईल, पण तू आदित्याची बारा नावे म्हणत राहा, म्हणजे जिवंत राहून शुद्धीवर येशील. एकदा जलसिंचन केलेस म्हणजे एक देवता प्रसन्न होईल. न कंटाळता तू वारंवार पाणी घेऊन ये व देवता प्रसन्न करून घे. देवीने सांगितल्याप्रमाणे मच्छिंद्राने केले. ज्या कुंडातील वेल टवटवीत राहिली त्याचे पाणी त्याने पात्रात भरून घेतले. स्नान केले. मूर्छा आली तरी सूक्ष्म देहाने तो आदित्याची बारा नामे जपत राहिला. तेव्हा सूर्याने त्याला सावध केले. मग तो पाणी घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व नागश्वस्थ वृक्षावर त्याने पाणी शिंपडले. तेव्हा सूर्यदेवता प्रसन्न झाली व स्मरण करताच मी उपस्थित होईन असे वचन दिले. त्याने उत्साह येऊन मच्छिंद्राने शंभर कुंडातील पाणी आणून आणून देवतांना प्रसन्न करून घेतले. सात महिने उलटले. देवतांनी त्याला काव्यशक्ती दिली. त्याने शाबरी विद्या काव्यरूपाने ग्रंथात लिहून ठेवली. मच्छिंद्र कृतकृत्य झाला. अंबेचा आशीर्वाद घेऊन तो देशाटन करायला निघाला. तो पूर्वेकडे वंग देशात गेला. एका गावात तो भिक्षा मागत फिरत असता एका घरी भिक्षा देण्यास सरस्वती नावाची स्त्री आली. ती त्याला दुःखी दिसली. त्याने कारण विचारले. तिने आपल्याला पुत्र नसल्याचे सांगितले. तेव्हा मच्छिंद्राला दया आली. तिला भस्म देऊन तो म्हणाला, माई, हे भस्म प्राशन कर. प्राशन करा व पाणी प्या. देवाची प्रार्थना करा. हरिनावाचे महर्षी तुम्हाला पुत्र म्हणून प्राप्त होतील. मी बारा वर्षांनी येईन व त्याला घेऊन जाईन, विसरू नका. त्या बाईला आशीर्वाद देऊन मच्छिंद्र निघून गेला. त्या बाईने झालेली घटना शेजारच्या स्त्रियांना सांगितली. त्यांनी तिला भीती घातली. हा जादूटोण्याचा प्रकार असेल, भस्म खाऊ नको. तुझी कुत्री किंवा काहीही असतील सॉरी तुझी कुत्री किंवा काहीही करतील. गोसाव्यांच्या नादी लागू नको. ती बाई घाबरली. तिने ते भस्म अंगणाच्या कडेला गोबर काडी कचरा टाकण्याची जागा होती तिथे टाकून दिली. सुटले बाई म्हणून निश्वास टाकला. पण खरोखर केवढी चूक करून बसली होती ती. दैवगती विचित्र असते. फलश्रुती का आहे? या दुसऱ्या अध्यायाच्या पठणाने धनप्राप्ती होते व कार्य यशस्वी होते. आपल्याला धनाची कमी असेल तर दुसऱ्या अध्याय पठण करा, वाचन करा, तर यश कीर्ती प्रताप मिळेल. तुम्हाला कथा कशी वाटत असेल, तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आणि असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा. तुम्हाला पुढे पुढे.